हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज आपण आलेलो आहोत Atal Bridge बघण्यासाठी, जो की अहमदाबादमधील साबरमती नदीजवळ बनलेला आहे. तर हा ब्रिज तीनशे मीटर लांब आणि त्याची चौडाई दहा ते चौदा मीटर एवढी आहे. Atal Bridge आणि रिव्हरफ्रंट फ्लावर पार्क बघण्यासाठीची एंट्री गेट नंबर तीनमधून होते. तर रिव्हरफ्रंट फ्लावर पार्कचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवरती आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, तर तो नक्की एकदा चेकआउट करा. गेट नंबर तीनमधून मध्ये आल्यानंतर डाव्या हाताला स्नॅक्सचे शॉपसुद्धा आहेत. आणि हा जो वरचा तुम्हाला ब्रिज दिसतोय ना, तर त्याच्या रोडच्या त्या साईडला Atal Bridge आणि फ्लावर पार्कची पार्किंगसुद्धा आहे. तर त्या ठिकाणाहून तुम्ही डायरेक्ट वरतून ब्रिजवरनं येऊन डायरेक्ट पार्कमध्ये, म्हणजेच रिव्हरफ्रंट फ्लावर पार्क आणि अटल ब्रिजचा जो बाहेरचा स्पेस आहे ना, तर तिथं तुम्ही येऊ शकतात. जर तुम्ही Atal Bridge बघण्यासाठी येत असाल तर अटल ब्रिजसोबतच रिव्हरफ्रंट फ्लावर पार्कसुद्धा बघा. आणि ते बघताना तुम्ही दोघांचं तिकीट जर का कंबाईन काढलं तर तुम्हाला प्रत्येकी सत्तर रुपये असं दोघांचं मिळून तिकीट लागतं. Atal Bridge बघण्याची खरी गंमत तर संध्याकाळच्या वेळेतच आहे, ज्यावेळेस पूर्ण अंधार पडतो आणि जे एल ई डी लाईट आहेत ना, तर ते पूर्ण अटल ब्रिजच्या आजूबाजूने लागतात, तर त्याचा साईड व्ह्यू खूप छान असा येतो. ज्यावेळेस तुम्ही त्या अटल ब्रिजवरून चालतात तर तेव्हा तेवढं आपल्याला जाणवत नाही, पण ज्यावेळेस तुम्ही खालच्या साईडला जातात, म्हणजेच वॉकिंग एरिया वगैरे साबरमती नदीच्या काठावरून केलेला आहे, तर तिथून तिथे तुम्ही जेव्हा खाली बसण्यासाठी जातात तर तिथून तुम्हाला एकदम छान असं अटल ब्रिजचा व्ह्यू बघायला मिळतो. तर आता उजव्या साईडला ना मग थोडंसं मध्ये गेल्यानंतर Atal Bridge आणि रिव्हरफ्रंट फ्लावर पार्कचं तिकीट एकाच ठिकाणी मिळतं. पण जर तुम्ही दोघांचं तिकीट सोबत काढलं तर सत्तर रुपये प्रत्येकी. तर आम्ही दोघं जणं होतो, त्याच्यामुळे एकशे चाळीसचे दोन तिकीट काढले. आणि या साईडला ना, म्हणजे जेव्हा अटल ब्रिजला आपण जातो तर त्याच्या आणखी साईडलासुद्धा इथे अशा प्रकारचे स्नॅक्सचे शॉपसुद्धा आहेत. तुम्हाला सगळ्यांना तर माहीतच असेल की आत्ताच दोन वर्ष आधी आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी ह्या ब्रिजचं उद्घाटन केलं. ह्या ब्रिजचं नाव माजी पंतप्रधान श्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावावरून ठेवलेलं आहे. हा ब्रिज सव्वीसशे मॅट्रिक्स टन स्टील पाईपपासून बनलेला आहे, ज्याची रॅलिंग स्टील आणि काचापासून बनवलेली आहे. काही काही ठिकाणी ब्रिजच्या वॉकिंग एरियामध्ये सुद्धा काचेचं बनवलेलं आहे.
या ब्रिजचा वरचा रूफसुद्धा छान कलरफुलने बनवलेला आहे, जो की काइट्सना इंडिकेट केला जातो. अटल ब्रिज बनवायला एकूण चौऱ्याहत्तर करोड एवढा खर्च आला आहे आणि याला बनवायला जवळपास चार वर्ष लागली. दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस एवढा टाईम याला बनवायला लागला. ह्या ब्रिजला साईडने बघितल्यावरती हा ब्रिज एखाद्या उंच इमारतीसारखा वाटतो. जसं की सांगितलं जातं की ह्या ब्रिजची डिझाईन एका कॉम्पिटिशन नंतर सिलेक्ट केली गेली, जे की मुंबईमधील S T U P consultant कंपनीने जिंकली होती आणि हे P and R infra private कंपनीने हे बनवलेलं आहे. जर तुम्ही इथे यायचा प्लॅन करत आहात आणि जर तुमच्या मनामध्ये काही कन्फ्युजन आहे की जायचं की नाही जायचं, का जायचं, तर मी तुम्हाला सांगते की या ठिकाणी नक्की एकदा जाऊन बघा. तर जाण्यामागचं सगळ्यात पहिलं रिझन म्हणजे हा एकदम आगळा वेगळा ब्रिज आहे. जसं की मी तुम्हाला पहिले पण सांगितलं आहे की याला जर साईडने बघितलं तर एकदम उंच मजल्यासारखं वाटते आणि हा ब्रिज बाहेरून बघितल्यावरती खाली झुकलेला वाटतो, पण जेव्हा तुम्ही या ब्रिजवरून चालतात तर त्यावेळेस हा ब्रिज एकदम सरळ वाटतो. ह्या ब्रिजला असं डिझाईन केलं आहे की साबरमती नदीच्या किनाऱ्यावरून डायरेक्ट वरती अटल ब्रिजला येता येतं. अटल ब्रिज ईस्टला जुनं अहमदाबाद आणि वेस्टला नवीन अहमदाबादला कनेक्ट करतो. अटल ब्रिजच्या सुरुवातीला फ्लावर पार्क आहे आणि अटल ब्रिजच्या शेवटी upcoming arts and culture centre आहे. अटल ब्रिजचं डिझाईन काईट म्हणजेच पतंगाला इन्स्पायर्ड आहे, जे की गुजरातमधील सगळ्यात मोठा फेस्टिवल मानला जातो. अटल ब्रिजच्या वरती सिटिंग एरियासोबतच सेल्फी पॉईंटसुद्धा आहे आणि त्यासोबतच फूड आणि आईस्क्रीम कॉर्नरसुद्धा आहेत. संध्याकाळच्या वेळेस साबरमती नदीची छान अशी थंडी हवा आणि एल ई डी लाईटने छान असा सजलेला अटल ब्रिज इतका बघायला छान वाटतो ना की तो तुम्ही या ठिकाणी येऊनच फील करू शकतात. मी तुम्हाला असं सांगूनसुद्धा एक्सप्लेन नाही करू शकत. आणि ह्या ब्रिजवरून जवळपासचे नजारे एकदम छान असे झगमगते लाईट आणि अहमदाबाद सिटीचा व्ह्यू सुद्धा या ठिकाणाहून खूप छान असा येतो.
तर चला आता सांगते की या ठिकाणी आल्यानंतर मला सगळ्यात जास्त काय आवडलं. तर अटल ब्रिज बघायला आल्यानंतर अटल ब्रिज तर बघण्यासारखाच आहे. ज्यावेळेस तुम्ही त्यावरतून जातात तर तिथून तुम्हाला असं अजिबात वाटत नाही की हा ब्रिज वाकडा वगैरे आहे. पण ज्यावेळेस तुम्ही त्याला खालच्या साईडने बघतात तर त्यावेळेस म्हणजे साईडने जेव्हा बघतात तर तेव्हा तो थोडासा तिरपा वाटतो. आणि ही तर गोष्ट आहेच. आणि सगळ्यात मेन म्हणजे दुसरी गोष्ट की अटल ब्रिजच्या खालच्या साईडला म्हणजेच वॉकिंग एरियामध्ये आल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस खूप छान असा व्ह्यू बघायला तर मिळतोच आणि त्यासोबतच तुम्ही छान अशी सायकल राईडसुद्धा करू शकतात. जो की तुम्ही आता हा व्हिडिओ बघताय तर आम्हीसुद्धा हा व्ह्यू सायकलवरतूनच छान असा कॅप्चर केलेला आहे. या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येकी सायकलचे पन्नास रुपये, जी की सिंगल सायकल असते तर पन्नास रुपये पंधरा मिनटासाठी आणि जी ड्युअल सायकल असते तर तिचे शंभर रुपये पंधरा मिनिटांसाठी असे चार्ज या ठिकाणी घेतले जातात. सायकल राईडसोबतच तुम्ही या ठिकाणी बसूनसुद्धा खूप छान असा एन्जॉय करू शकतात. खरं तर अटल ब्रिज जर तुम्ही बघायला येत असाल तर संध्याकाळच्या वेळेतच या. म्हणजे जर चार किंवा पाच वाजेच्या सुमारास जर तुम्ही आलात तर फ्लावर पार्क हे तुमचं एक ते दीड तास बघण्यासाठी जातं आणि ते एक ते दीड तासामध्ये कव्हर होतं. आणि खरं तर सहा ते साडेसहा किंवा सात नंतर खरी मजा अटल ब्रिज बघण्यासाठी येते, कारण की ह्या जे लाईट्स आहेत तर ते अतिशय छान असे वाटतात, कारण की हे सगळे एल ई डी लाईट आहेत आणि त्या पूर्ण एल ई डी लाईटचं रिफ्लेक्शन खालच्या पाण्यामध्ये दिसतं, तर अख्खा ब्रिज आपल्याला त्या पाण्यामध्ये बघायला मिळतो. असा हा सुंदर अटल ब्रिज जर तुम्ही अहमदाबाद किंवा गुजरात फिरायला आलात तर नक्की एकदा या ठिकाणी भेट द्या. या ठिकाणी आल्यानंतर खरं तर माझी आठ ते दहा वर्षानंतरची म्हणजे ज्यावेळेस शाळेमध्ये होतो त्यानंतरच डायरेक्ट या ठिकाणी आल्यानंतर रेंटेड सायकल का होईना, पंधरा मिनटासाठी का होईना, पण छान असं सायकल चालवायला मिळाली. आणि जर ओव्हरऑल ब्रिजचा म्हणजेच अटल ब्रिजचा खरा व्ह्यू जर तुम्हाला बघायचा असेल तर खालच्या साईडला वॉकिंग एरियामध्ये आल्यानंतर तुम्हाला संपूर्ण व्ह्यू बघायला मिळतो. बघा किती सुंदर दिसतोय. आणि साबरमती नदीच्या खालीच म्हणजेच अगदी किनाऱ्याजवळती अक्षरा रिव्हर क्रूजसुद्धा आहे, जी की तुम्हाला त्यामध्ये बसून लंच आणि डिनर करता येतो.
पण जर तुम्हाला लंच किंवा डिनर करायचा असेल तर त्याची ऑलरेडी ऑनलाईन बुकिंग करावी लागते, तर तेव्हाच आपल्याला लंच किंवा डिनरला क्रूजमध्ये जाता येतं. लंच किंवा डिनरची प्रत्येकी प्राईज म्हणजेच पर पर्सन प्राईज आहे तीन हजार रुपये आणि त्यासोबतच तुम्हाला जवळपास नव्वद मिनटं या क्रूजमधून फिरवलं जातं. या क्रूजचा खरा रूट ते म्हणजेच अटल ब्रिजपासून दाढीची ब्रिज आणि परत Atal Bridge असा आहे आणि टोटल नव्वद मिनिट तुम्हाला ह्या क्रूजमधून फिरवलं जातं. या क्रूजमध्ये लंच डिनर तर आहेच, त्यासोबतच एंटरटेनमेंट आणि डी जे म्युझिकसुद्धा आहे. ऑनलाईन बुकिंग करण्याचं रिझन म्हणजेच या क्रूजची कपॅसिटी फक्त एकशे पंचवीस ते जवळपास एकशे तीस लोकांची असल्यामुळे जर तुम्हाला लंच किंवा डिनर करायचा असेल तर अगदी ऑनलाईन आधी बुकिंग करून मगच त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकतात. चला तर मग तुम्हाला हा अटल ब्रिजचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्यासोबतच तुम्हाला अहमदाबादमधील किंवा आजूबाजूच्या गुजरातमधील ठिकाणांमधील कुठल्या ठिकाणाचा व्हिडिओ बघायला आवडेल हे सुद्धा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.